नमस्कार, माझे नाव प्रांजली मनोज कोरगावकर. माझ्या शाळेचे नाव आहे जी प पूर्ण प्राथमिक शाळा लांजा नंबर पाच. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी वाचलेल्या गोष्टीचे नाव आहे मांजराची वरात. या गोष्टीतील लेखक आहेत शोभा भागवत आणि या गोष्टीतील प्रकाशन आहेत कजा कजा मरू. या गोष्टीतले पात्रे आजी, आजोबा व मांजरे. त्या गोष्टीत या गोष्टीत या गोष्टीतील कथानक, एक आज आजी होत्या, त्यांनी मांजर आणायला सांगितले व आजोबा मांजर आणायला गेले. त्यांना करोडो मांजरं भेटली व त्यांनी ती आजी आ आज आजीबाईंना दाखवण्यासाठी नेली. ती मांजरे खूप सुंदर, काही सुंदर व काही दिसायला खराब होती. तर त्यांनी ती आजीबाईंना दाखवण्या दाखवण्यासाठी नेली. तर ते आजीबाईंना पट पटले नाही. त्यांनी एक युक्ती सुचली. त्यांनी कोण सुंदर आहे ते सांगितले व त्याच्यातलं ते सगळी भांडू लागली. त्याच्यातलं एक मांजर शांत बसले व त्यांनी ती हळूहळू गेली. ते एवढी वैतागले, त्यांचा आवाज एवढा मोठा होता की ते वैतागून घरात बसले व त्याच्यातले एक मांजर अजिबात भांडले नाही. त्यांनी ते आजोबांनी हळूहळू ते सगळी मांजरं गेली आणि ते एक मांजर राहिले होते. त्यांनी ते उचलून घरात आणले व ते जगातले सर्वात सुंदर मांजर होते. धन्यवाद.